इधर आ जाओ, पीछे आ जाओ, पीछे आ जाओ.
माझे माय आरती मानाची,
आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
लावल्या कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
लावल्या कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
मोर झळती अगरबत्ती ग माझे माय, झळती अगरबत्ती.
मोर झळती अगरबत्ती ग माझे माय, झळती अगरबत्ती.
चांदी सोन्याचा देवरा ग माझे माय, सोन्याचा देवरा.
चांदी सोन्याचा देवरा ग माझे माय, सोन्याचा देवरा.
वर हाय मोत्याचा फुलवरा ग माझे माय, मोत्याचा फुलवरा.
वर हाय मोत्याचा फुलवरा ग माझे माय, मोत्याचा फुलवरा.
फुलबाई आणावे कोठून ग माझे माय, आणावे कोठून.
फुलबाई आणावे कोठून ग माझे माय, आणावे कोठून.
वनमाळीच्या बागेतून ग माझे माय, बायच्या बागेतून.
वनमाळीच्या बागेतून ग माझे माय, बाईच्या बागेतून.
हार बसावा गुंफून ग माझे माय, बसावा गुंफून.
हार बसावा गुंफून ग माझे माय, बसावा गुंफून.
घाला अंबिकेच्या गळ्या ग माझे माय, रेणुकाच्या गळ्या.
घाला अंबिकाच्या गळ्या ग माझे माय, रेणुकाच्या गळ्या.
वल्ल्या नारळाची खीर ग माझे माय, नारळाची खीर.
वल्ल्या नारळाची खीर ग माझे माय, नारळाची खीर.
आंबा जेवणा झाली खीर ग माझे माय, जेवणा झाली खीर.
आंबा जेवण झाली खीर ग माझे माय, जेवण झाली खीर.
झाली वाघावरी स्वार ग माझे माय, वाघावरी स्वार.
झाली वाघावरी स्वार ग माझे माय, वाघावरी स्वार.
बाईन दैत्य मारिले ठार ग माझे माय, दैत्य मारले ठार.
बाईन दैत्य मारिले ठार ग माझे माय, दैत्य मारिले ठार.
त्याच्या हाडाचा केलाय चुरा ग माझे माय, हाडाचा केलाय चुरा.
त्याच्या हाडाचा केलाय चुरा ग माझे माय, हाडाचा केलाय चुरा.
वर बाई रचिले तुळजापूर ग माझे माय, रचिले मातापुर.
वर बाई रचिले तुळजापूर ग माझे माय, रचिले मातापुर.
हाती तीर्थाचा गल्लास ग माझे माय, तीर्थाचा गल्लास.
हाती तीर्थाचा गल्लास ग माझे माय, तीर्थाचा गल्लास.
झाली आरती कल्लास ग माझे माय, येऊ दे भक्ताला उल्हास.
झाली आरती कैलास ग माझे माय, येऊ दे भक्ताला उल्हास. आई राजा राजा उद बोला, आई राजा राजा उद बोला, आई राजा उदे उदे आनंदीचा उदे उदे. बोल तुळजा भवानी माते की जय. आई साहेब उदे.
श्रेयस, ए श्रेयस, सूर्यान ते खरं काकांना प्रसाद द्यायला जा. मोठी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हां.
दाखवा.
पुढं बघा. हां.
नमस्कार, मी अहमदनगरहून बिपाशा किन्नर. नाही अजून.
आम्ही देवीला साकडे घालतो.
हा, देवीला साकडं घालायचं त्यामुळे.
परत पहिल्यापासून बोला.
उदे उदे सरानंदीचा उदे उदे बोल तुळजापूर भवानी माता की जय. आज या ठिकाणी आमच्या अहमदनगर सर्व तृतीयपंथी समाज, आमचे सर्व त्यांचे महागुरु काजल गुरु हे आणि आम्ही सर्व त्यांच्या अध्यक्षतेखाली जगणारे तृतीयपंथी किन्नर या अंबाबाईला साकडं घालतोय की आमच्या अहमदनगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांचे वडील माननीय श्री अरुण काका जगताप यांची काही जी प्रकृती खालावलेली आहे, यांना जो काही शारीरिक व्याधी आहे त्यासाठी या अंबाबाईच्या दारी आमच्या गुरुच्या वतीनं व आमच्या आत्म्याच्या वतीनं आम्ही पदर पसरत आहोत की या अंबाबाईने खरोखर महाराष्ट्राची अवघ्या कुलस्वामिनी असणाऱ्या या देवीने आमच्या किन्नर समुदायाचं आमच्या वतीनं हे साकडं हे जगदंबे त्यांना उत्तम आरोग्य, उत्तम सर्व गोष्टीची वृद्धी आणि त्यांना लवकरात लवकर उत्तम स्वास्थ्य द्यावं अशी जगदंबेच्या चरणी, त्याचबरोबर आमचे तृतीय पंथीयांचे गुरु काजल गुरु यांच्याही चरणावर आमची सर्वांचीही प्रार्थना आणि विनंती. आई राजा आनंदीचा बोल तुळजापूर भवानी माता की जय. हे आई जागी हो. गुरु कुठे?
चलो बाहेर अभी.
नमस्कार, मी काजल गुरु, तृतीयपंथी जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही बुऱ्हाणनगरचे आई म्हणजे जेलची देवीला इथं आलेलो आहे. आम्ही इथं साकड घातलेलं आहे, जे आमचे अहमदनगरचे माजी आमदार व संग्राम भैयाचे वडील अरुण काका जगताप यांची प्रकृती सुधारणा व्हावी, लवकरात लवकर बरे व्हा, हीच अंबाबाई चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे व ते लवकर स्वस्थ होऊन आपल्या घरी यावा, हीच आमची देवीचरणी प्रार्थना आहे. तरी मी व माझे सगळे कार्यकर्ते आम्ही संघ आलेलो आहे. सगळ्यांनी तीच प्रार्थना केली, काका लवकर बरे व्हावे व काकाला आरोग्य मिळावा, अवदंड आयुष्य मिळावा, ही तृतीयपंथी समाजाची त्यांच्यावर आशीर्वाद आहे.
नमस्कार, मी सना किन्नर अहमदनगरवरनं. आम्ही सगळं तृतीयपंथी समुदाय या ठिकाणी आम्ही सबजेल चौकामध्ये आई तुळजाभवानी मंदिरामध्ये आलो आहोत. आपले लाडके माजी आमदार श्री अरुण काकाजी जगताप यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यासाठी सर्वांनी आपले माझं सर्व अहमदनगर जिल्ह्याला आवाहन आहे की प्रत्येकाने त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, आपल्याला त्यांची गरज आहे. ही माझी विनंती आहे. ज्याप्रमाणे आमचे धर्मगुरू काजल गुरु यांनी सांगितलं की या ठिकाणी जसे आलोत आम्ही, तर त्या पद्धतीमध्ये सर्वांनी त्यांच्यासाठी हे करावं, प्रार्थना करावा, ही माझी विनंती. नमस्कार.
ओके.
नमस्कार, मी अहमदनगरवरून बिपाशा किन्नर बोलते. आज या ठिकाणी तुळजाभवानी आईच्या मंदिरामध्ये आम्ही सर्व तृतीयपंथी आमच्या धर्मगुरू काजल गुरु यांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र आहोत. आपल्या अहमदनगर शहराचे लाडके आमदार श्री संग्राम भैया जगताप यांचे वडील अरुण काका जगताप यांची जी काही प्रकृती खालावलेली आहे, त्यासाठी आम्हा सर्व तृतीयपंथीयांच्या वतीनं या जगदंबेला साकडा आहे की त्यांनी त्यांच्या आरोग्यात उत्तम अशी सुधारणा करावी, त्यांना उत्तम असं आरोग्य प्राप्त करावं, यासाठी जगदंबेच्या चरणी आम्हा सर्व तृतीयपंथीयांची प्रार्थना व जगदंबेला साकडा आहे. आई राजा उदे उदे, सरानंदीचा उदे उदे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.